काय सांगावे म्हातारीला ना, दर दिवस आंबाडी ना आंबाडी, आंबाडी ना आंबाडी भाजी करीत. या मना ना आंबाडी खाणं सिसाड नाही, हे दात लगे असा कचकच करत नाही, आखा तोंड आंबरूस पड नाही. काल भाऊन सांगला कचल खल्याचा देव आहे, मोठे हुरकान गेलो.
कोठरे तू हो मोठे हुरकान गेला तास. अरे म्हणजे मी खाते
या घे पहिले. अरे भावन काल बोलवेल खल्याचा देव ना, तर गेलो मोठे हुरकान ना, गेल्या खोटी ते चाकण्याला खड होतो ते.
हा
मी काय केला, असा एक घेतला ना, चावून पाहताव चावतो दात आंबेल ते चावतानाच एक दात पडला. आता बरं इकून चावून पाहे ना, लावला जोर ना, पुक्कन पादलो पादलो तर पादलो, त्याच्या मना काहीच टेन्शन नाही. पण ना आंबरूस वासाला ना त्याची मना जराक ना काय सांगू तुला, अब्रू गेली ना माझी तिथं.
बरोबर.
अरे त्याची मना अब्रूच लागली ना, मामा ना मामी समोर कान उभत त्यांचं नाही तवांचे मना ना. अरे फार बेकार र ना, ये ना मरून देस ना. आता काय करता पौलात जाता काय चिंबोरी बिलकड काय भेटेल ना उस्पीन काय पण करीन, पण आणून ना खान ना, ने भेटला ना तर बिसरा काहीतरी खान, पण ही आंबाडी नाही खायचो ना. मी माझे भातात नांदातच ना काय काम.
अरे मी कालूच कामावर म्हणालो घरा येन पोहोचन हे. आता वाडगीन सांगायला लागला का वाडगो सांग काही पण भाजीपाला नाही हे, जसा पहिला बाजारातच जा. मी हो गेलो तर हजार पाचचा भाजीपाला घेऊन आलो, कांदा बटाटा लसूण हवा त्या घेऊन आलो, हिरवा भाजीपाला ना दोन्ही बोंबला पण घेऊन आलो. हा कोलबी आणला दोन्ही बोंबला ना. वाडगीने सांगायला लागला आणलास तर आणलास, पण साध्यात ambharan काय आहे?
बरोबर ambharan लागत
हा हा तैसा आंबड नाही आलो चिच्च बिचेवर तर चढवण हे मोठा बुडतो आवलं पण हे हातात तर मग दोन एक देतास तर आंबाड
अशी बात. अरे यो काय रे, हा यो अख्खा भाराच घेऊन जा. अरे अरे मी दिलबार माणूस, काही नाही काही नाही.
खायला तू तर फार भारी माणूस निघाला असत.
आता म्हणजे मी मोकला ए ना होत्या नेन देस का एसी लावले हा.
चालेल चल जा. हा येतो.
हा चालेल चालेल मग ना आलाच नाही तरी चालेल.
चल चल.
हा ते एक दोन तरी ना चिंबोऱ्या न्याय लागतील. हो ते हो ते पाय. अरे पण काय माणूस अख्खा दिवस तुम्ही इकडे ओलायलाच रे त्यांचा काय. अरे मुरी बिरी तरी ठेवा, काय माणूस बाई हे. अरे तिकडे जा ना, तुमच्याकडे हिंडा ना, आमच्याकडे काय कराय करते हैं.
तर तुला येवाला नाही पहिलाच अ ना यो काय हॉल तुझे मालकेचा आहे वय करून किती तू हे ये ना धरून खा, उसपून खा, नाही तर झोलून खा, कशी पण खा, पण खा ना. होती सुक्कालाची मासले.
अरे मना सुकालीचे नको मसली, मना ना दोन तीन चिंबोरे असले ना का बस. अरे आंबाडी खान ना मी शिसाट लाव काय सांगशील, दोन तीन भेटले ना तर घरा घेऊन जा ना. असा तर आंबाडीचा भरा आहे ना देऊन टाकलाय मॅन, तर माना शिवा देतील.
तर माना केवढा हेडकावीसचा.
तेव्हा मी अरे त्याने मस्करी सांगला ना तू पण ना मनावर घेतोस. हं? अरे त्या पण बरोबर आहे, पण ambharan खान हटला ना त्याच्या हाटी दोन एक चिंबोऱ्या घेऊन जातो ना.
अरे चिंभोऱ्या नेशील पण त्यात होता ambharan टाकशीलच ना.
अरे हो त्या पण बरोबर आहे, पण मी ना चिंबोऱ्या भुजून खाणार आहे ना त्याच्यासाठी.
हा.
अरे तसा नाही बाबू, मना वाटला ना ते पाड्यातलं पोरं हे तसं आवाज टाकताय ना तो. हा
अरे पण ओढीकसे पाण्यात कोण आवाज टाकतील?
काही नाही चालेल, तर आता हरीत टाकू आपले.
चालेल, तू ते दरीला चाप, मी हे दरीला चाप.
हा चालेल ना, मग आपले वाटून खाऊ. आता एकदम करू तर दाखव आंबाडी पडती.
ए
अबे साले.
ओढा क्या ए ओढा क्या हलप करेस, जरा बठात चाप ना, हे तर आखे पलवशे.
तुझे आहेत ना अलग,
आहा राहा, पण तू इकडे हवे तेव्हा पलवशील ना.
फार धरता मी
बैगन.
वाह क्या सीन है।
तरी मना मोप धरलाय, बस झाली. एक पडला तर काय झाला चालेल. <laughs> आता मस्त बस काय करता जरा कथा डुबकी मारता मस्त ना मालसाक ना आंघोल करता.
थांबाव याची मी खोडमोडी तू बरोबर आखी चिंबोरी घेऊन पलायची हो.
मोप धरलाय आज. आगे गे गुतलो
रोम रोम भाइयों।
झाली आंघोल. आगे आगे.
अरे काय ग, अं, त्या टोप दे ना बालदी कुठं?
ए, कोण आहे रे तिकडं? बालदी आहे पाय, ते आपलेच कडला ना आले.
हा आहे आहे आहे
बोंडा तुला मी भाजीला करायला सांगेल ना, तर तू भरा खा देवावाच.
ना दुकानावर घालव ना, या ना काहीतरी भाजीला आणलाय मस्त नेन. अरे चिंबुरे आणले ना, दगड कसं काय? का जागा वाईट होती? अह, काय ग?
गेलता कुठं तुम्ही सांगा
अगं मुद्दाम सांग का भाजीला दुकानावर काहीतरी मसाला बिसाला तो अंग धुवाय पाणी मागत होतो.
तुझा मुर्दा गाडला तुझा. गेलता कुठं तुम्ही सांगा. तुझ्या तोंडाला आग लागली तुझ्या.
हो ते काल खल्याच्या ते होता ना, तथ गेलो हुरकान गेलो तो.
कोठारा मोठ्या हुरकान गेला तर.
ए बस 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 धर.
अरे म्हणतेस मी खादे राहे कोहा.
अरे भावन काल बोलवेल खल्याचा देव ना, तर गेलो मोठे हुरकान ना, गेल्या खोटी ते खड चाकण्याला करेल ना ते दिला.
हा
अरे ते दात ना आंबाडी खान असं ये ना कचकच वाट नाही, तर चावून पाहे तर असा दुखत सारखं, तर जरा बरं जोरच लावता ना पुक्कन असा आवाज आला ना, दात पडला ना मरस ना वास पण आंबरूस जवान से ना हे आंबाडीचे बोंडा काय सांगू हा तुला पण ना काय काम चाकण्याला खड होतो ते.
बरोबर. ए
मॅन काय केला असा एक घेतला ना चावून पाहता चावतो दात आंबेल ते चावतानाच एक दात पडला. मॅन काय केला इकूनला म्हणजे कोणी पाहिल नाही तो हलूच कोण दात असा तंबाख कसा ठेवते असा ठेवला ना एकूण जोरात चावलं. तर त्याच आता विचार करता का जाऊन ते होतं तिकडं काय कोंबडी सी का म्हणते.
एकदा एकदा हे.
आता बरं इकून चावून पाहे ना लावला जोर ना पुक्कन पादलो पादलो तर पादलो त्याच्या मना काहीच टेन्शन नाही, पण ना आंबरूस वासाला ना त्याची मना जराक ना काय यो अख्खा भाराच घेऊन जा. अरे अरे मी दिलबार माणूस, काही नाही काही नाही
आईला तू तर फार भारी माणूस निघाला.
आता म्हणजे मी मोकला.
चालेल चल जा.
ए ना होत्या नाही देस का एसी लावले हवं.
हा येतो.
हा चालेल चालेल मग ना आलाच नाही तरी चालेल.
चल चल.
हा
हो
मोठे हुरकान असा गेलो ये.
ना कोठारे मोठे हुरकान गेला तर
अरे त्या दादा नाही धर तंबाखू नको ना.
या खादी हात हात.
हा अरे अगे गे गे गुतलो झाली आंघोल. अगे
जा पिशवी घे ना, जा मी साईडला निघून जा.
बरं.
ये.
इकडं. बस.